नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. 25, 26 आणि 27 ऑक्टोबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन दोन चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. जबरदस्त विजांचा कडकडाट, मेघगर्जना, जोरदार वाऱ्यासह काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस, काही भागामध्ये मध्यम स्वरूपात तर काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. म्हणून चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून मागील 24 तासामध्ये महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी जबरदस्त पावसाने विजांच्या कडकडाटासह हजेरी लावली असून काही भागामध्ये वारे देखील बघायला मिळाले. तर 25, 26 आणि 27 ऑक्टोबर 2025 या तारखेला देखील शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले वादळ अधिक तीव्र होत आहे आणि हे वादळ जोराच्या वेगाने भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे तसेच आंध्र प्रदेश या भागामध्ये सरकत आहे आणि अरबी समुद्रातही निर्माण झालेले वादळ तीव्र होत आहे. तर या वादळाचा परिणाम मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्रातील आतील जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळणार आहे. सोबत जबरदस्त विजांचा कडकडाट, जोरदार वारा आणि मेघगर्जनेसह या पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा, काही ठिकाणी मध्यम जोरदार, काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 25, 26 आणि 27 ऑक्टोबर 2025 या तारखेला महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू आणि कर्नाटक राज्याच्या दक्षिण भागाकडे जोर कमी राहील. तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद, विजयवाडाकडे तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे भुवनेश्वर, कांतामल, धनबाद, कोलकाता अंशतः ढगाळ स्थिती आणि आजूबाजूच्या भागामध्ये विजांचा कडकडाट राहील. मात्र महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही अंबोली, सावंतवाडी, बंडा जोरदार स्वरूपात राहील आणि बेडशी, रामगड, धामणे, कानाकुंबी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि गोवा राज्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज हा रिओना, जागवी, साईगाव, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे या भागात राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस तिक्सा, अलगोटे, वालपुई, अंजिनियम, बिचोलियम, पणजी, मपासा, पारसेम, अल्रोना, बेडशी या भागात बहुतांश ठिकाण राहील. सावंतवाडी, वेंगुर्ला, महापण, कुडालही तुफान पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, पैपकासालाही जबरदस्त पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. कडेगाव, पटेगाव, कणकवली, पोंडा, राधानगरी मध्यम ते तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही तुफान पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखंजन इथे तुफान पावसाचा जोर जबरदस्त राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकरूड, किनी, कोडाली, अष्टा, परोळा, कोल्हापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, सल्लगा जोरदार स्वरूपात राहील. बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी, राधानगरी मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त राहील. आजरा, नेसरी, आटदला मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, मेढा, उडाले, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायानी, पुसेवली, औंध, रहिमतपूर मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमराजलाही मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसटपोट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे, हेडवी, गुहागर, दहागाव, दापोली इकडे तुफान पावसाचा जोर विजांच्या कडकडाटासह पुढील 3 दिवसात राहील. महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, मंदनगरलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे पाचपांडे, कलसी, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बोर, शिरोळ, खंडाळा, लोणात मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. अद्राकी, मोल, निंदाल, देवडी, सातारा, कोरेगाव, रहिमतपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. निंदाल, दहिवडी, वडूज, औंध, मायानीलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता खानापूर, नागज, कुची, जत, धागलपूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच कानावाडी, तिकोटा, विजयपूर, जळगाटी, किरंगी, आडाली, तेलसंग, गोकाक, अलकांगी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
सोलापूर जिल्ह्याकडे गिरडी, चिनके, सांगोळे, दिघाची तुफान पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, खर्डी, मौद बुद्रुकलाई मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट आसपासचा परिसर तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मोल, वडोला, तांदवाडी जोरदार स्वरूपात राहील आणि अरणगाव, वरभंग, पानेगाव, वारशीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वांगी, केरन, खोंडे, सेल्सिअस, भिगवण, केट्रो, पिगोन रोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, दौंडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा, राळेगाव, सुरेगाव, काडा, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, खंडाळा, पारनेर, सुपे मध्यम स्वरूपात राहील आणि आल्याने, टक्के, नारायणगाव मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भगूर, पाथर्डी, जांभळीला जोरदार स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरमाका मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, भक्तापूर, दहेगावने, वडोला, बनास निवासा तुफान पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालुका पुलतांबा जोरदार स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, आलियाने, टाकळी ढोकेश्वर इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा मंचरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कवठे, मलठण, पाबल आणि तसेच शिरूर, मठ, नार्वे, बोरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. चाकण, शिंदे, आळंदी, वाघोली, सुसगाव, पुणे, दायरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंडलाही जोरदार स्वरूपात राहील. मारगाव, जेजुरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि बोरशिरोळा मध्यम स्वरूपात राहील. खेटवल्ले, सासवड, पुणे, सुसगाव, पुणेवाले मध्यम पावसाचा अंदाज राहील. लवासा, जिटे, डाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण तुफान पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. खोपोली, कामशेतलाही मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज. मुंबई, उरण, पनवेल आणि नरेल, बदलापूर, ठाणे, कल्याणमली, भिवंडी, मीरा भाईंदर, उमडी, ख्रिस्तीवाडा तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. खटबली, शहापूर, क्षेनवा, कोटाले, आंबेवाडी, सम्राट गुंडा, इगतपुरी, मुनगावाडीवरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, गोटमाल, वाडा, परळी, खोडाला जोरदार स्वरूपात राहील. पालघर, बोईसर, बनेगाव, कासाखरोड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक, हिरपाडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता राजूर, अकोला, संगमनेर, नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. टिडे, डुबरे, सिन्नर, नाशिक आणि त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. लढा, चर्चिल, शेवगा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बारामलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील.
वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. देवळा, कळवण, ओझरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, नांद्राणी, शेरळ, अरबी बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, चिंचवे, अंचाले, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. ताहाराबाद, चिंचली आणि पिंपळणे, चोरवड, नागपूर, अंमली कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. डोमकाई, देवी, दुसाने, टिटाणे ठिकठिकाणी मध्यम ते जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. शहादा, असोल, मालगाव, केटिया जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे निवाल, सेंधवा जोरदार स्वरूपात राहील. बुडकी, सांगवी, सुले, जैतपूर, गुढी, साले, चिमठाणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड तसेच कुसुंबे तुफान पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आटगाव, हिरपरा, यावल, फैजपूर, रावेर, फाले स्टेशन तुफान पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, अरंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, वसाळ, ओडाली, मुक्ताईनगर, डासरा, केडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाहूर, जामनेर, बोर्डलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. बडगाव, पाचोरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सायगाव आणि चाळीसगावला जोरदार स्वरूपात राहील. कन्नड, हतनूर, किशोर, फुलंब्री, विरामगाव मध्यम स्वरूपात राहील. अलगोपा, देवगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संस्थे, पिंपरी, काचोड, पाचोड, बिडकीनलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. गंगापूर, धाकेपाल, पैठण आणि तसेच बनास, नेवासा, वडोलोपेरबा, अमरापूर, अंसापूर, बलमटकली जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशेव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी आणि तसेच आसपासचा परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर जोरदार स्वरूपात राहील. हंसाबाद, विरामगाव आणि सिल्लोड, अनवा इकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठ तुफान पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूर मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, अहमदपूर, राणीसावगाव मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, तारखेला मध्यम स्वरूपात राहील. पातूर, भूम, खर्डा, जामखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. ॲटशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, घाटंजी, नळदुर्ग, ओटीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मुरम, तुगाव, उज्जैनम, कोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे घाटंजी, किल्लानी, निलंगणा बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. खिंतट, औसा, भाडा, लातूर आणि रेणापूर, बोकडा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लातूर रोड, श्रीवंतपाल, उदगीर, मुरकी आणि गाव जाकाल आणि वडमुजूक, चोळकोट, देगलूर, रोदूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नाशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे वसमत, पूर्णा, नांदेड वाघाला मुखेड मध्यम स्वरूपात राहील. पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम हलका राहील. बैसना, शिवानी, जेवली हलका पाऊस राहील. हिमायतनगर, तमसा, ढाकणी, मोरचुंदेलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, मडसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगळूर, करचनाखेडा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. रिसोड, रिताड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली इकडे मध्यम स्वरूपात राहील. खिलवड, गिरडा, बुलढाणा, मोटाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जमात, पलसी, अलिवाडी, हिरवाखेड मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच तेलरा, अंद्रुणा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आळंदा, गोरेगाव आणि बाळापूरलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. आसेगाव, अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, चिखलदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच आर्वी, वडोणा, लाडगड, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धामणगाव, पुलगाव, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, फुलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम पावसाचा अंदाज आहे. रिजवई, अर्नी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. आणि गोमुत्री, धनोरा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका पाऊस राहील आणि तुळजापूर, बारवाडी, वर्धा, जामणी हलका राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, नागपूर हलका राहील. डोरली, कमळेश्वर, उमरी, सावरनेरला मध्यम स्वरूपात राहील आणि भंडारा जिल्ह्याकडे धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला तसेच वनेरा, घोटी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भंडारा, लखनी, साकोली, संग्रणी मध्यम स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगावलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. साखरीटोळा इकडे हलका राहील. देवरीला जोरदार स्वरूपात राहील आणि गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, देसिंग, पुरखेडा, बालेटोला, कोलेगाव, बोंडगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरी, मोहसावली हलका पाऊस राहील. गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक, धनोरा, मुरमगाव, मालवेरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मुलचिरा, एटापल्ली, अहेरी, गिरवाडा, पाराकोट मध्यम हलका बघायला मिळणार आहे. तसेच अहेरी आणि मुलचिरा इकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. भामरागड, पासेवाडा, सुंदरा हलका राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला हलका राहील आणि तसेच चंद्रपूर, बदलापूर, गजवाली भटाडी, मोरली, भद्रावती, वरोरा आणि चरवके, चिमूर, ब्रह्मपुरी ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.